ही डरकाळी होती आपल्या महाराष्ट्राच्या सर्वेश कुशारेची, ते सुद्धा टोकियोच्या भरगच्च मैदानामध्ये. मित्रांनो, त्याला कारण होतं वर्ल्ड ॲथलेटिक चॅम्पियनशिपच्या हाय जम्पचं फायनल. अगोदर या फायनलमध्ये कोणताही भारतीय खेळाडू पोहोचला नव्हता. सर्वेशने फायनलमध्ये पोहोचत एक नवा रेकॉर्ड अगोदरच सेट केला होता आणि फायनलमध्येही कामगिरी तशीच केली. त्याने स्वतःचा बेस्ट म्हणजे 2.28 मीटरच्या उंचीचा अडथळा पार करत नवा भारतीय रेकॉर्ड सेट केला. ज्या खेळामध्ये भारतीय खेळाडू खेळतो हेही भरपूर जणांना माहिती नाही. अशा खेळाडूमध्ये सर्वेश कुशारे जगातील सर्वोत्तम खेळाडूंना तोडीस तोड उत्तर देतोय. जेव्हा मी लास्ट टाइम सर्वेश दादाला भेटलो होतो, त्यावेळी ऑलिम्पिकमध्ये त्याची सर्वोत्तम कामगिरी न करण्याचं दुःख त्याच्या चेहऱ्यावर दिसत होतं. पण यावेळी तो त्याची सर्वोत्तम कामगिरी करतोय आणि आशा आहे सर्वेश दादा, तू आम्हाला यापुढेही असे अभिमानाचे क्षण देशील. छत्रपतीच्या या मावळ्यासाठी कमेंटमध्ये जय शिवराय लिहायला विसरू नका.